नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचं आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितम शाह, संचालक, पुणे स्वागत करीत आहे. आज 2 डिसेंबर 2024 सोमवार रोजी CET सेलमार्फत एक नवीन नोटीस आलेली आहे, नोटीस नंबर 27. जेव्हा आपण समजतो की सगळं काय संपलंय, देव आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गातनं आपल्या आशा पल्लवित करून आपल्याला एक नवीन संधी देतो, त्यातला हा एक प्रकार आहे. CET सेलमधील ग्रुप बी मधील BMS, BHMS आणि BUMS साठी जे स्टुडंट आता ह्या जे नीटचा क्रायटेरिया कमी झाल्यानंतर जे आतापर्यंत सर्व जे एलिजिबल झाले त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये 4 नवीन BAMS व BHMS college उपलब्ध झालेले आहेत. त्यामध्ये पहिलं कॉलेज आहे आनंद कॉलेज ऑफ होमिओपॅथी वैजापूर, ज्याची सीट कॅपॅसिटी आहे 60, म्हणजे स्टुडंट कॅपॅसिटी आहे 60 आणि ज्याचा कोड आहे 4369. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे मातोश्री होमिओपॅथिक कॉलेज, एकलारे, तालुका येवला, नाशिक. ह्याची स्टुडंट कॅपॅसिटी आहे 60 आणि ह्याचा कोड आहे 4168. तिसरं कॉलेज आहे न्यू होमिओपॅथिक कॉलेज, कोरेगाव भीमा, ज्याची कॅपॅसिटी आहे 60 आणि ज्याचा कोड आहे 3155. व चौथं कॉलेज आहे Shivganga medical college and research centre, Pathgaon, Miraj, Sangli, ज्याचा इंटेक आहे 100 आणि ह्याचा कोड आहे 3156. आता मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आल्यापासून धीर धरा, आमच्या संपर्कात राहा. 2022-23 साली काय झालं किंवा 2026, 27, 25 साली काय होणार यापेक्षा आज आपल्या हातात असलेले मार्क आपण नीटचा क्रायटेरिया कमी झाल्यापासून खूप मुलं खुश आहेत, त्यांचे पण डॉक्टर बनायची संधी, एक उत्कृष्ट डॉक्टर बनायची संधी ह्या माध्यमातून पूर्ण होऊ शकते. आता ह्या राऊंडमध्ये कोण भाग घेऊ शकतं, नवीन रजिस्ट्रेशन करू शकतं का नाही, ह्यासाठी आमच्याकडे सगळं तज्ज्ञ लोकांची टीम आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही माझ्या जिथे जवळ पडेल ते ऑफिसला जावा, तिथं आमचा प्रतिनिधी आहे. ह्या राऊंडमध्ये कोण कोण भाग घेऊ शकतं, ज्यांना आत्तापर्यंत काहीच मिळालेलं नाही पण ज्यांचं आधी रजिस्ट्रेशन झालं, ह्यामध्ये आपण नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन करू शकत नाही. कशा कॉलेज आले म्हणजे तुम्हाला ॲडमिशन मिळेल असं पण काहीच नाही. कशा पद्धतीने आपण त्यामध्ये आपलं हे नवीन कॉलेज इन्सर्ट करायचं आहे, अप कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आमची तज्ज्ञ माणसं तुम्हाला मार्गदर्शन करतील. तर माझी सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही परत एकदा विनंती आहे की हीच ती वेळ आहे. फार भूतकाळामध्ये जाऊ नका, भविष्यकाळामध्ये विसंबून राहू नका. वर्तमान काळामध्ये तुमचे आजचे मार्क, तुमचं वय, तुमचं लोकेशन ह्यावर अत्यंत सुंदर असं आम्ही तुम्हाला एक मार्गदर्शन करून चॉईस फिलिंग करून कॉलेज मिळवून द्यायचा प्रयत्न करू शकतो. तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, प्रत्येक ऑफिस ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधा, भेटायला या आणि हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे जेणेकरून शेवटच्या टप्प्यामध्ये का होणार कुणाच तर एक डॉक्टर बनण्याचं स्वप्न तुमच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतं. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.